pavitra portal shikshak bharti टप्पा दोन प्राधान्यक्रम भरत असलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, पवित्र पोर्टलवर आलेले प्राधान्यक्रम बाबत सर्वसाधारण सूचना एकदा वाचाच, अन्यथा आपण भरतीतून बाहेर पडू शकतो. तर नेमक्या काय सूचना आलेल्या आहेत पोर्टलवर त्या आजच्या व्हिडिओद्वारे समजून घेऊया मित्रांनो. बघा मित्रांनो, या ठिकाणी दिला आहे दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीसच्या या सूचना आहेत. उमेदवारांसाठी प्राधान्यक्रमबाबत सर्वसाधारण सूचना tet दोन हजार बावीस टप्पा दोन. या सूचना काय म्हणतो मित्रांनो, दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी देण्यात आलेल्या सूचनानुसार उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट करण्याची व लॉक करण्याची सुविधा दिनांक पंचवीस चार पंचवीस ते दोन पाच पंचवीस या कालावधी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या ठिकाणी सर्वात महत्त्वाची सूचना बघा मित्रांनो, ज्या उमेदवारांना ओ टी पी मिळण्यात अडचणी येत आहेत अशा उमेदवारांनी ते वापरत असलेल्या ब्राउझरची हिस्ट्री कॅच क्लिअर करावी. त्यानंतर समस्येचे निराकरण न झाल्यास इनकोग्निटो विंडो म्हणजे प्रायव्हेट विंडोचा वापर करावा. पवित्र पोर्टलवर प्रसिद्ध झालेल्या जाहिरातीमध्ये रिक्त असलेले पद, इयत्तांचा गट उदाहरणार्थ एक ते पाच, सहा ते आठ, नऊ ते दहा, अकरा, बारा, अध्यापनाचे विषय, अध्यापनाचे माध्यम, आरक्षण इत्यादी बाबी एकत्रित विचारात घेऊन उमेदवारांनी प्राधान्यक्रम जनरेट होत आहेत. उमेदवारांनी पवित्र पोर्टलच्या होम पेजवरील डाउनलोड मेनू अंतर्गत प्रसिद्ध करण्यात आलेल्या जाहिरातींचे अवलोकन करावे. त्यामधील आरक्षण, विषय यासह सर्व बाबींचा एकत्रित विचार करून आपण पात्र असूनही काही तांत्रिक अडचणीमुळे जर कधी आपल्याला प्राधान्यक्रम जनरेट होत नसल्यास ते प्राधान्यक्रम किंवा चुकीचे आल्यास ते डिलीट करून जर प्राधान्यक्रम जनरेट होत नसल्यास तशी ईमेलवर तक्रार करावी. यानंतरही प्राधान्यक्रम जनरेट करणे, लॉक करणे इत्यादी बाबत काही तांत्रिक अडचणी उद्भवल्यास त्या ठिकाणी इज्जू पवित्र दोन हजार बावीस at the rate Gmail dot com हा ईमेल बघून घ्या मित्रांनो. जर ओ टी पी येत नसेल, जर त्या जाहिरातीमध्ये तुमचा विषय आहे, त्या ठिकाणी पद आहे आणि तुम्हाला जनरेट होत नाही तर या ठिकाणी आपण तक्रार करू शकतो. ही सर्वात महत्त्वाची सूचना आहे पवित्र पोर्टलसाठी. तरी सर्व मित्रांनी एकदा ते वाचाच. धन्यवाद.